बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, मी तुम्हाला बाळूमामाचे थोडक्यात आपले बाळूमामाचे संत मी तुम्हाला थोडक्यात परिचय देणार आहे. ते सर्वांनी ऐका, मनापासून ऐका, ठीक आहे. अनेक वर्षापासून कोल्हापूर आणि इतर जवळच्या जिल्ह्यामध्ये आदमापूरच्या संत बाळूमामाचे भक्त, तर गेल्या वर्षीपासून टीव्हीवर बाळूमामांच्या जीवनावरील मालिकेने या भक्तांची संख्या देशभर पसरली जात आहे. म्हणजे मित्रांनो, झाले आता टीव्हीवर सुद्धा आपल्या संत महापुरुषांची माहितीसुद्धा आपण टीव्हीच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहेत सर्व महाराष्ट्रातील लोक. तर सर्वांनी ते टीव्हीवर पण जाऊन बघावे, ठीक आहे. संत बाळूमामा हे अवतारी पुरुषसुद्धा मानले जात होते. मित्रांनो, संत बाळूमामा हे आपले शिवशंकराचे अवतारसुद्धा मानले जातात शेवटचे. तसेच संत बाळूमामा हे 19व्या शतकातील एक मराठी संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजातील मायाप्पा आरभावे आणि सत्यव्वा आरभावे या जोडप्याच्या पोटी अश्विनी शुद्ध द्वादशी शके 1814 म्हणजेच दिनांक 3 ऑक्टोबर 1892 रोजी झाला. म्हणजे मित्रांनो, अश्विनी शुद्ध द्वादशी शके 1814 म्हणजे दिनांक 3 ऑक्टोबर 1892 रोजी झाला असा त्याचा अर्थ होतो. तत्कालीन मुंबई प्रांतातील आणि सध्याच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अकोळ हे त्यांचे जन्मगाव होते आणि त्यांचे जन्मगाव आहे. मित्रांनो, लहानापासूनच बाळूमामा हे सामान्य नसल्याचे अनुभव देत होते. कुटुंबियांसह गावकऱ्यांनाही यांची वेळोवेळी प्रचिती येत होती. कधी काट्यावर झोपणे तर कधी एकटेच बडबडत राहणे यांचा अनुभव लोक घेत होते. मित्रांनो, ते कधी काट्यावर झोपायचे, कधी एकटेच बडबडत जायचे, रस्त्यावरून बडबडत जायचे, ठीक आहे. तर मित्रांनो, आत्ताची माणसे पण एकटे रस्त्यावरून बडबडत जात असतात. असं समजू नका की त्यांना ते माणसे वेडे आहेत. कदाचित ते ते कानामध्ये हेडफोन घातला असेल, हेडफोनमध्ये कोणासोबत तर ते बोलत जात असतील, ठीक आहे. तसेच आपले संत बाळूमामा हे एकटेच बडबडत असायचे, त्यांना तुम्ही येडं समजू नका. सर्वांना माझी विनंती आहे, एकटं म्हणजे असंच बडबडायचे ते, पण ते बडबडत होते, देवांसोबत ते बोलत होते. देव अवतारी संत बाळूमामा होते, ते देवासोबत बोलत होते मित्रांनो, ठीक आहे. तसेच मित्रांनो, लहानपणी ते एका मारवाडी कुटुंबात चाकरीला जात होते. तेथे त्यांनी फुटलेल्या पितळ्याच्या ताटात भगवान महावीरांचे दर्शन घडवले.
वेळोवेळी लोकांना संकटातून मुक्त केले मामांनी. मित्रांनो, मामांकडे लोक जायचे, टायमाटायमाला लोक जायचे, सांगायचे, त्यांचे प्रॉब्लेम सांगायचे. वेळोवेळी त्यांचे प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व केलेले आहेत आपल्या बाळूमामांनी. ठीक आहे. अशा या अवतारी बाळूमामांनी भक्ताच्या कल्याणासाठी अनेक हालही सोसले आहेत. रानोमळी मेंढरे घेऊन ते फिरायचे, तेव्हा आमच्या रानात तुझी मेंढरं बसायची नाहीत अशी वागणूक ही लोकांनी मामांना दिली होती. पण मामा त्या व्यक्तीलाही आपलंसं करून त्यांच्या कार्याची, चमत्काराची ओळख पटवून देत होते. मित्रांनो, सद्गुरू संत बाळूमामा हे अत्यंत साधे आणि सरळ होते, एवढं लक्षात ठेवा सर्वांनी. ठीक आहे. तसेच मामांनी मेतके गावात एक खांब उभारला आहे. त्या खांबाबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. भूतबाधा उतरवणं तो खांब आहे. मित्रांनो, तो त्या खांबाला तुम्ही जाऊन, तुम्ही मेतक्यात आहे का नाही, जाऊन एकदा गाठ घ्या, तुम्ही भेटा, त्या खांबाचं दर्शन घ्या, त्या खांबाला मिठी मारा. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आजूबाजूच्या काही भूत अवतार असतील, भूतबाधा कोणावर झाली असेल, त्यांनासुद्धा तुम्ही घेऊन जावा. ठीक आहे, असे भाविक सांगतात मित्रांनो. त्यामागील ती कथा, खांबाची माहिती आहे का? तर पाहूया. 1932मध्ये बाळूमामाने भक्तांच्या अनेक समस्या दूर व्हाव्यात यासाठी हा खांब रोवला आहे मित्रांनो. मित्रांनो, मामांचं म्हणणं असं होतं की एक खांब कैलासामध्ये आहे, दुसरा खांब आपल्या मेतक्यामध्ये आहे. ठीक आहे. तर भक्तांच्या समस्या दूर करण्यासाठी 1932 साली मामांनी हा खांब रोवला होता. आतील खांब सागवानी लाकडाचा असून आता त्यावर पंचधातूने अवतरण चढवण्यात आले आहे. तर तुम्हाला ह्या मंदिरातील लाकडी स्वरूपाचे दर्शन घ्यायचं असेल तर डटजन श्रावण महिन्यातील पूर्ण वेळ हा खांब उघडा असतो. मित्रांनो, श्रावण महिन्यात हा खांब पूर्ण ओपन असतो, उघडा असतो, म्हणजे तुम्हाला सागवानी लाकडाचा दिसणार. त्या दिवशी सुद्धा तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकताय. म्हणजेच त्यावरील आवरण काढले जाते. संपूर्ण महिना या खांबाचे आपण दर्शन घेऊ शकतो. ठीक आहे. तर चांगभलं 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 मित्रांनो, अशीच मामांची माहिती, मामांचे सर्व पारायणे, मामांचे सर्व गोष्टी, मामांच्या भाकणुकी, मामांचे चमत्कार ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. चांगभलं चांगभलं चांगभलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, मी तुम्हाला बाळूमामाचे थोडक्यात आपले बाळूमामाचे संत मी तुम्हाला थोडक्यात परिचय देणार आहे. ते सर्वांनी ऐका, मनापासून ऐका, ठीक आहे. अनेक वर्षापासून कोल्हापूर आणि इतर जवळच्या जिल्ह्यामध्ये आदमापूरच्या संत बाळूमामाचे भक्त तर गेल्या वर्षीपासून टीव्हीवर बाळूमामांच्या जीवनावरील मालिकेने या भक्तांची संख्या देशभर पसरली जात आहे. म्हणजे मित्रांनो, झाले आता टीव्हीवर सुद्धा आपल्या संत महापुरुषांची माहितीसुद्धा आपण टीव्हीच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहेत सर्व महाराष्ट्रातील लोक. तर सर्वांनी ते टीव्हीवर पण जाऊन बघावे, ठीक आहे. संत बाळूमामा हे अवतारी पुरुषसुद्धा मानले जात होते. मित्रांनो, संत बाळूमामा हे आपले शिवशंकराचे अवतारसुद्धा मानले जातात शेवटचे. तसेच संत बाळूमामा हे 19व्या शतकातील एक मराठी संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजातील मायाप्पा आरभावे आणि सत्यव्वा आरभावे या जोडप्याच्या पोटी अश्विन शुद्ध द्वादशी शके 1814 म्हणजेच दिनांक 3 ऑक्टोबर 1892 रोजी झाला. म्हणजे मित्रांनो, अश्विनी शुद्ध द्वादशी शके 1814 म्हणजे दिनांक 3 ऑक्टोबर 1892 रोजी झाला असा त्याचा अर्थ होतो. तत्कालीन मुंबई प्रांतातील आणि सध्याच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अकोळ हे त्यांचे जन्मगाव होते आणि त्यांचे जन्मगाव आहे. मित्रांनो, लहानापासूनच बाळूमामा हे सामान्य नसल्याचे अनुभव देत होते. कुटुंबियांसह गावकऱ्यांनाही यांची वेळोवेळी प्रचिती येत होती. कधी काट्यावर झोपणे तर कधी एकटेच बडबडत राहणे यांचा अनुभव लोक घेत होते. मित्रांनो, ते कधी काट्यावर झोपायचे, कधी एकटेच बडबडत जायचे, रस्त्यावरून बडबडत जायचे, ठीक आहे. तर मित्रांनो, आत्ताची माणसे पण एकटे रस्त्यावरून बडबडत जात असतात. असं समजू नका की त्यांना ते माणसे वेडे आहेत. कदाचित ते ते कानामध्ये हेडफोन घातला असेल, हेडफोनमध्ये कोणासोबत तर ते बोलत जात असतील, ठीक आहे. तसेच आपले संत बाळूमामा हे एकटेच बडबडत असायचे, त्यांना तुम्ही येडं समजू नका. सर्वांना माझी विनंती आहे, एकटं म्हणजे असंच बडबडायचे ते, पण ते बडबडत होते, देवांसोबत ते बोलत होते. देव अवतारी संत बाळूमामा होते, ते देवासोबत बोलत होते मित्रांनो, ठीक आहे.
तसेच मित्रांनो, लहानपणी ते एका मारवाडी कुटुंबात चाकरीला जात होते. तेथे त्यांनी फुटलेल्या पितळ्याच्या ताटात भगवान महावीरांचे दर्शन घडवले. वेळोवेळी लोकांना संकटातून मुक्त केले मामांनी. मित्रांनो, मामांकडे लोक जायचे, टायमाटायमाला लोक जायचे, सांगायचे, त्यांचे प्रॉब्लेम सांगायचे. वेळोवेळी त्यांचे प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व केलेले आहेत आपल्या बाळूमामांनी. ठीक आहे. अशा या अवतारी बाळूमामांनी भक्ताच्या कल्याणासाठी अनेक हालही सोसले आहेत. रानोमळी मेंढरे घेऊन ते फिरायचे, तेव्हा आमच्या रानात तुझी मेंढरं बसायची नाहीत अशी वागणूक ही लोकांनी मामांना दिली होती. पण मामा त्या व्यक्तीलाही आपलंसं करून त्यांच्या कार्याची, चमत्काराची ओळख पटवून देत होते. मित्रांनो, सद्गुरू संत बाळूमामा हे अत्यंत साधे आणि सरळ होते, एवढं लक्षात ठेवा सर्वांनी. ठीक आहे. तसेच मामांनी मेतके गावात एक खांब उभारला आहे. त्या खांबाबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. भूतबाधा उतरवणं तो खांब आहे. मित्रांनो, तो त्या खांबाला तुम्ही जाऊन, तुम्ही मेतक्यात आहे का नाही, जाऊन एकदा गाठ घ्या, तुम्ही भेटा, त्या खांबाचं दर्शन घ्या, त्या खांबाला मिठी मारा. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आजूबाजूच्या काही भूत अवतार असतील, भूतबाधा कोणावर झाली असेल, त्यांनासुद्धा तुम्ही घेऊन जावा. ठीक आहे, असे भाविक सांगतात मित्रांनो. त्यामागील ती कथा, खांबाची माहिती आहे का? तर पाहूया. 1932मध्ये बाळूमामांनी भक्तांच्या अनेक समस्या दूर व्हाव्यात यासाठी हा खांब रोवला आहे मित्रांनो. मित्रांनो, मामांचं म्हणणं असं होतं की एक खांब कैलासामध्ये आहे, दुसरा खांब आपल्या मेतक्यामध्ये आहे. ठीक आहे. तर भक्तांच्या समस्या दूर करण्यासाठी 1932 साली मामांनी हा खांब रोवला होता. आतील खांब सागवानी लाकडाचा असून आता त्यावर पंचधातूने अवतरण चढवण्यात आले आहे. तर तुम्हाला ह्या मंदिरातील लाकडी स्वरूपाचे दर्शन घ्यायचं असेल तर डटजन श्रावण महिन्यातील पूर्ण वेळ हा खांब उघडा असतो. मित्रांनो, श्रावण महिन्यात हा खांब पूर्ण ओपन असतो, उघडा असतो, म्हणजे तुम्हाला सागवानी लाकडाचा दिसणार. त्या दिवशी सुद्धा तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकताय. म्हणजेच त्यावरील आवरण काढले जाते. संपूर्ण महिना या खांबाचे आपण दर्शन घेऊ शकतो. ठीक आहे. तर चांगभलं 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 मित्रांनो, अशीच मामांची माहिती, मामांचे सर्व पारायणे, मामांचे सर्व गोष्टी, मामांच्या भाकणुकी, मामांचे चमत्कार ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. चांगभलं चांगभलं चांगभलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, मी तुम्हाला बाळूमामाचे थोडक्यात आपले बाळूमामाचे संत मी तुम्हाला थोडक्यात परिचय देणार आहे. ते सर्वांनी ऐका, मनापासून ऐका, ठीक आहे. अनेक वर्षापासून कोल्हापूर आणि इतर जवळच्या जिल्ह्यामध्ये आदमापूरच्या संत बाळूमामाचे भक्त, तर गेल्या वर्षीपासून टीव्हीवर बाळूमामांच्या जीवनावरील मालिकेने या भक्तांची संख्या देशभर पसरली जात आहे. म्हणजे मित्रांनो, झाले आता टीव्हीवर सुद्धा आपल्या संत महापुरुषांची माहितीसुद्धा आपण टीव्हीच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहेत सर्व महाराष्ट्रातील लोक. तर सर्वांनी ते टीव्हीवर पण जाऊन बघावे, ठीक आहे. संत बाळूमामा हे अवतारी पुरुषसुद्धा मानले जात होते. मित्रांनो, संत बाळूमामा हे आपले शिवशंकराचे अवतारसुद्धा मानले जातात शेवटचे. तसेच संत बाळूमामा हे 19व्या शतकातील एक मराठी संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजातील मायाप्पा आरभावे आणि सत्यव्वा आरभावे या जोडप्याच्या पोटी अश्विनी शुद्ध द्वादशी शके 1814 म्हणजेच दिनांक 3 ऑक्टोबर 1892 रोजी झाला. म्हणजे मित्रांनो, अश्विनी शुद्ध द्वादशी शके 1814 म्हणजे दिनांक 3 ऑक्टोबर 1892 रोजी झाला असा त्याचा अर्थ होतो. तत्कालीन मुंबई प्रांतातील आणि सध्याच्या कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अकोळ हे त्यांचे जन्मगाव होते आणि त्यांचे जन्मगाव आहे. मित्रांनो, लहानापासूनच बाळूमामा हे सामान्य नसल्याचे अनुभव देत होते. कुटुंबियांसह गावकऱ्यांनाही यांची वेळोवेळी प्रचिती येत होती. कधी काट्यावर झोपणे तर कधी एकटेच बडबडत राहणे यांचा अनुभव लोक घेत होते. मित्रांनो, ते कधी काट्यावर झोपायचे, कधी एकटेच बडबडत जायचे, रस्त्यावरून बडबडत जायचे, ठीक आहे. तर मित्रांनो, आत्ताची माणसे पण एकटे रस्त्यावरून बडबडत जात असतात. असं समजू नका की त्यांना ते माणसे वेडे आहेत. कदाचित ते ते कानामध्ये हेडफोन घातला असेल, हेडफोनमध्ये कोणासोबत तर ते बोलत जात असतील, ठीक आहे. तसेच आपले संत बाळूमामा हे एकटेच बडबडत असायचे, त्यांना तुम्ही येडं समजू नका. सर्वांना माझी विनंती आहे, एकटं म्हणजे असंच बडबडायचे ते, पण ते बडबडत होते, देवांसोबत ते बोलत होते. देव अवतारी संत बाळूमामा होते, ते देवासोबत बोलत होते मित्रांनो, ठीक आहे.
तसेच मित्रांनो, लहानपणी ते एका मारवाडी कुटुंबात चाकरीला जात होते. तेथे त्यांनी फुटलेल्या पितळ्याच्या ताटात भगवान महावीरांचे दर्शन घडवले. वेळोवेळी लोकांना संकटातून मुक्त केले मामांनी. मित्रांनो, मामांकडे लोक जायचे, टायमाटायमाला लोक जायचे, सांगायचे, त्यांचे प्रॉब्लेम सांगायचे. वेळोवेळी त्यांचे प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व केलेले आहेत आपल्या बाळूमामांनी. ठीक आहे. अशा या अवतारी बाळूमामांनी भक्ताच्या कल्याणासाठी अनेक हालही सोसले आहेत. रानोमळी मेंढरे घेऊन ते फिरायचे, तेव्हा आमच्या रानात तुझी मेंढरं बसायची नाहीत अशी वागणूक ही लोकांनी मामांना दिली होती. पण मामा त्या व्यक्तीलाही आपलंसं करून त्यांच्या कार्याची, चमत्काराची ओळख पटवून देत होते. मित्रांनो, सद्गुरू संत बाळूमामा हे अत्यंत साधे आणि सरळ होते, एवढं लक्षात ठेवा सर्वांनी. ठीक आहे. तसेच मामांनी मेतके गावात एक खांब उभारला आहे. त्या खांबाबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. भूतबाधा उतरवणं तो खांब आहे मित्रांनो. तो त्या खांबाला तुम्ही जाऊन, तुम्ही मेतक्यात आहे का नाही, जाऊन एकदा गाठ घ्या, तुम्ही भेटा, त्या खांबाचं दर्शन घ्या, त्या खांबाला मिठी मारा. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आजूबाजूच्या काही भूत अवतार असतील, भूतबाधा कोणावर झाली असेल, त्यांनासुद्धा तुम्ही घेऊन जावा. ठीक आहे, असे भाविक सांगतात मित्रांनो. त्यामागील ती कथा, खांबाची माहिती आहे का? तर पाहूया. 1932मध्ये बाळूमामाने भक्तांच्या अनेक समस्या दूर व्हाव्यात यासाठी हा खांब रोवला आहे मित्रांनो. मित्रांनो, मामांचं म्हणणं असं होतं की एक खांब कैलासामध्ये आहे, दुसरा खांब आपल्या मेतक्यामध्ये आहे. ठीक आहे. तर भक्तांच्या समस्या दूर करण्यासाठी 1932 साली मामांनी हा खांब रोवला होता. आतील खांब सागवानी लाकडाचा असून आता त्यावर पंचधातूने अवतरण चढवण्यात आले आहे. तर तुम्हाला ह्या मंदिरातील लाकडी स्वरूपाचे दर्शन घ्यायचं असेल तर डटजन श्रावण महिन्यातील पूर्ण वेळ हा खांब उघडा असतो. मित्रांनो, श्रावण महिन्यात हा खांब पूर्ण ओपन असतो, उघडा असतो, म्हणजे तुम्हाला सागवानी लाकडाचा दिसणार. त्या दिवशी सुद्धा तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकताय. म्हणजेच त्यावरील आवरण काढले जाते. संपूर्ण महिना या खांबाचे आपण दर्शन घेऊ शकतो. ठीक आहे. तर चांगभलं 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 मित्रांनो, अशीच मामांची माहिती, मामांचे सर्व पारायणे, मामांचे सर्व गोष्टी, मामांच्या भागणुकी, मामांचे चमत्कार ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. चांगभलं चांगभलं चांगभलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, मी तुम्हाला बाळूमामाचे थोडक्यात आपले बाळूमामाचे संत मी तुम्हाला थोडक्यात परिचय देणार आहे. ते सर्वांनी ऐका, मनापासून ऐका, ठीक आहे. अनेक वर्षापासून कोल्हापूर आणि इतर जवळच्या जिल्ह्यामध्ये आदमापूरच्या संत बाळूमामाचे भक्त, तर गेल्या वर्षीपासून टीव्हीवर बाळूमामांच्या जीवनावरील मालिकेने या भक्तांची संख्या देशभर पसरली जात आहे. म्हणजे मित्रांनो, झाले आता टीव्हीवर सुद्धा आपल्या संत महापुरुषांची माहितीसुद्धा आपण टीव्हीच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहेत सर्व महाराष्ट्रातील लोक. तर सर्वांनी ते टीव्हीवर पण जाऊन बघावे, ठीक आहे. संत बाळूमामा हे अवतारी पुरुषसुद्धा मानले जात होते. मित्रांनो, संत बाळूमामा हे आपले शिवशंकराचे अवतारसुद्धा मानले जातात शेवटचे. तसेच संत बाळूमामा हे 19व्या शतकातील एक मराठी संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजातील मायाप्पा अरभावे आणि सत्यव्वा.